सरकारी साक्षीदाराने साक्ष कशी द्यावी? विभागीय चौकशीत साक्षीदार म्हणून बोलावले असता घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही फक्त सत्य सांगून चौकशी अधिकाऱ्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करता. साक्ष कशी द्यावी यासाठी काही सोपे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. 1. फक्त सत्य बोला. सुनावणी दरम्यान साक्षीदाराने फक्त सत्य सांगणे अपेक्षित आहे. तुम्ही जे स्वतः पाहिले किंवा अनुभवले आहे तेच सांगा. दुसऱ्याकडून ऐकलेली गोष्ट किंवा अफवा सांगू नका. तुम्हाला काय वाटते किंवा तुमचे मत काय आहे हे महत्त्वाचे नसते. तुम्ही फक्त घडलेली गोष्ट जशीच्या तशी सांगा. कोणाचीही बाजू घेऊ नका. तुम्ही फक्त घटनेबद्दलची माहिती देण्यासाठी आहात हे लक्षात ठेवा. 2. स्वतःच्या माहितीच्या आधारे साक्ष द्या. सुनावणी दरम्यान तुमच्या स्वतःच्या माहितीच्या आधारेच साक्ष द्या. तुम्ही तुमच्या कामाच्या वेळी किंवा तुमच्यासमोर जे काही घडले त्याबद्दलच बोला. जर कोणी साक्ष देण्यासाठी तुमच्यावर दबाव आणत असेल तर त्या दबावाला बळी पडू नका. 3. कागदपत्रांचा वापर. एखाद्या कागदपत्राबद्दल विचारले असता ते तुम्ही स्वतः पाहिले आहे किंवा त्यावर काम केले आहे हे स्पष्ट करा. तुमच्याकडे असलेल्या नोंदी किंवा फाईल्सचा तुम्ही संदर्भ घेऊ शकता. 4. प्रश्नांना कसे उत्तर द्याल? सरळ तपासणी, एक्झामिनेशन इन चीफ. पहिल्यांदा सादरकर्ता अधिकारी, प्रेझेंटिंग ऑफिसर तुम्हाला प्रश्न विचारतील. याला सरतपास म्हणतात. या प्रश्नांची उत्तरे शांतपणे आणि स्पष्टपणे द्या. लक्षात ठेवा, सरतपासात सादरकर्ता अधिकारी तुम्हाला सूचक प्रश्न, ज्याचे उत्तर होय किंवा नाही असे असते, विचारू शकत नाहीत. उलट तपासणी, क्रॉस एक्झामिनेशन. सरतपासाच्या नंतर ज्या कर्मचाऱ्यावर आरोप आहे त्याचे बचाव सहाय्यक किंवा तो कर्मचारी तुम्हाला उलट तपासणीत प्रश्न विचारतील. उलट तपासात प्रश्न सूचक असू शकतात. प्रश्नांना फक्त हो, नाही किंवा मला माहीत नाही अशी थेट उत्तरे द्या. एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत नसेल तर मला माहीत नाही असे स्पष्ट सांगा. उगाच काहीही अंदाज लावू नका. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. एखादा प्रश्न तुमच्याशी संबंधित नसेल तर तसेही सांगा. चौकशी अधिकारी. उलट तपास झाल्यावर चौकशी अधिकारी, इन्क्वायरी ऑफिसर गरज वाटल्यास तुम्हाला प्रश्न विचारून काही गोष्टी स्पष्ट करून घेतील. 5. साक्ष देताना काय टाळावे? जास्त बोलू नका. फक्त विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. गरज नसताना जास्त माहिती देऊ नका. भावनिक होऊ नका. तुमच्या भावना बाजूला ठेवून शांत आणि तटस्थपणे साक्ष द्या. रागवू नका. उलट तपासणीमध्ये प्रश्न कितीही अवघड असले तरी शांत रहा आणि उत्तर द्या. खोटे बोलू नका. तुमच्या माहितीतली कोणतीही गोष्ट लपवू नका. तात्पर्य, तुमचे काम चौकशीला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करणे आहे. तुम्ही दिलेली साक्ष निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशीसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे साक्षीदार म्हणून आपली भूमिका समर्थपणे पार पाडा.